राजकारण आम्ही लोकांनी सुरू केलं आणि पहिली निवडणूक ही संघर्षाची झाली. सहकारी संस्था त्यांच्याकडं आणि सगळे कॉलेजमधून बाहेर पडलेले सगळे तरुण या निवडणुकीमध्ये होतो. त्या काळात संघर्ष असताना सुद्धा प्रचंड मतं दिली, मतांचा पाऊस पडला आणि मी निवडून आलो. खरं सांगायचं म्हणजे मी फार वर्षांनी इथं आलोय. एक काळ असा होता, माझी ती पहिली निवडणूक होती आयुष्यात, एकोणीसशे सदुसष्ट सालची. आणि त्या एकोणीसशे सहासष्टला आम्ही प्रचाराला सुरुवात केली. त्यावेळेला या ठिकाणी मी आलो आणि मला आठवतं आहे की अण्णा पक्षाच्याकडं आमची बैठक झाली. त्यावेळची स्थिती आणि आजची स्थिती याच्यात फार फरक आहे. आता तुम्ही सगळे बसताय, त्याच्या निम्म्या लोकांच्या डोक्यावर टोपी नाही आणि निम्म्या लोकांच्या डोक्यावर टोपी आहे. आम्ही अण्णा पक्षाकडे येतो त्या सगळ्यांच्याकडे पेटी असायची. याला कोऱ्हाळ्यामध्ये, धाकट्या कोऱ्हाळ्यात सगळ्यात जास्त पेटेवाले असायचे. राजकारण आम्ही लोकांनी सुरू केलं आणि पहिली निवडणूक ही संघर्षाची झाली. माझ्या विरुद्ध तेव्हा बाबालाल काकडे उभे होते. साखर कारखाना त्यांच्याकडं, सगळ्या संस्था त्यांच्याकडं, सहकारी संस्था त्यांच्याकडं आणि सगळे कॉलेजमधून बाहेर पडलेले सगळे तरुण या निवडणुकीमध्ये होतो. आणि त्या काळात काही गावं ही जन्मावर लक्षात राहील अशा पद्धतीनं वागली आणि त्या गावामध्ये धाकट्या कोऱ्हाळ्याचा उल्लेख करावा लागेल.
त्या काळात संघर्ष असताना सुद्धा प्रचंड मतं दिली, मतांचा पाऊस पडला आणि निवडून आलो. नंतर पुढं बरेच वर्ष गेले, तुम्ही पुन्हा निवडून दिलं, पुन्हा निवडून दिलं. मी कितीदा निवडणुकीला उभं राहिलो आणि कितीदा आलो तिथे एकदा आठवण केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी चौदा वेळी निवडणुकीला उभं राहिलो. ती विधानसभा असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या सगळ्या निवडणुकीत एकदा मला माझ्यातनं उभं राहिलो. करमाळा, अकलूज, शेजारचं पलीकडचं फलटण या भागातनं एक निवडणूक लढली चौदापैकी आणि तेरा इथे लढलो. त्याची पहिली निवडणूक होती तेव्हा प्रचार करायला लागला आणि नंतरच्या निवडणुकीत कधी प्रचारच करायला लागला. तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतली आणि त्यामुळे मी नसलो तर तुमच्या मताचा शिक्का काय, आणि हे चित्र तुमच्या सगळ्यांचं असायचं. त्यानंतर पहिल्यांदा यावेळची निवडणूक ही संघर्षाची झाली. म्हणजे गमतीची स्थिती होती. मगाशी मी सांगितलं की आमचे सहकारी या ठिकाणी व्यासपीठावर ते गावोगाव जायचे, लोक बोलायचेच नाही, कुणी पुढे यायला तयार नाही, सगळे गप्प. म्हणजे इतक्या वर्षात आमची वहिवाट झालं काय, तर कुणी बोलायला तयार नाही. अनेकांना काळजी वाटायची, महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये एकच बातमी बारामती, सगळीकडे एकच चर्चा बारामती. ती चर्चा इथंच आली नाही, अमेरिकेपर्यंत गेली, तिथले पेपर आले, दिल्लीच्या पेपरला, कुठेही मी गेलो तर चर्चा एकच, हळू आवाज, काय बोललो, जमेल ना आपलं, काही चुकलं तर नाही.
प्रत्येकाला काळजी होती. पण निवडणुकीचा निकाल लागला, मतमोजणी झाली तेव्हा सर्व देशाला कळलं की कोऱ्हाळं असो, मग ते धाकटं कोऱ्हाळं असो नाही तर मोठं कोऱ्हाळं असो, इथल्या माणसाने मतपेटीला जायला कुणाशी बोलले नाही, पण एकदा आत गेले की नेमकं कोणतं बटन दाबायचं हे त्यांना सांगावं लागलं नाही. मताचा उपयोग करून तुम्ही या ठिकाणी सुप्रियाला निवडून दिलं. एक लाख आणि पन्नास हजार मतं जास्त असं मतदान तुम्ही या ठिकाणी दिलं. आता तुम्ही तुमचं काम केलं, आता जबाबदारी आमची. आणि ती जबाबदारी की आता विकासाच्या दृष्टीनं काही प्रश्न असतील, भागाचे काही प्रश्न असतील, त्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं. आज देशामध्ये मोदींचं राज्य आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांच्या सरकारांचं राज्य आहे. आमची तक्रार एकच आहे की हा देश सत्तर टक्के शेतकऱ्यांचा देश आहे आणि त्यामुळं सरकार चालवायचं असेल तर पहिलं या देशातल्या एकशे तीस कोटी जनतेला दोन वेळचं अन्न जो बळीराजा देतो त्या बळीराजाला सन्मानानं जगता येईल असं सरकार चालवलं पाहिजे. आज ते होत नाही. ऊसाच्या किमतीचे प्रश्न येतात, काही कारण नाही. तुम्हा सगळ्यांचे ऊस चांगले दिसतात, आपण इथं साखर बनवतो, पण सरकार असं आहे की देशाची गरज भागून साखर जास्त उत्पन्न झाली तर आपण जगात पाठवतो. या सरकारने साखर जगात पाठवायला बंदी घातली. साखर तयार करतो आपण, तसं मळी कारखान्यात होते, त्या मळीपासून इथेनॉल नावाचा पदार्थ आपण तयार करतो, तो पेट्रोलमध्ये घालतो आणि त्याच्यावर गाडी चालते, मोटरसायकल चालते, सगळं चालतं. त्या इथेनॉलचे आपण कारखाना, मालेगाव कारखाना, सोळेश्वर कारखाना याला धरून उभा केला. दोन पैसे मिळाले, पण मोदी सरकारने त्याच्यावर बंदी घातली.
त्याचा परिणाम हा झाला की ऊस, त्याची साखर, साखरेची निर्यात नाही, त्यामुळे किंमत कमी, मळी त्याच्यापासून इथेनॉल ते तयार करायचे नाही म्हणून बंदी, म्हणून पैसे कमी, आणि या सगळ्याचा परिणाम ऊसाची किंमत घटली. उत्पादन खर्च कमी झाला नाही, त्यामुळं शेतकरी अडचणीत आहे.